किती उशिरा लागला तरी 1 घंट्याचा स्वयंपाक भाजी आहे माया. सगळा पसारा आवरला आणि पिलं बी सोडले प्याले. हे पिलंही सोडून टाकले प्याले, पण ते आमची बकरी काय पिऊ नाही देऊ राहिली. तशी पाय धरून पाजले म्या, पण तरी जरासे मोकळे सोडले पिलं. आणि बांधून घ्यायचे आहेत ते. बकऱ्याले पाणी पाजणं चालू आहे आता सध्याच्या हलतीत. आणि कुटाराचा गोना याचा बाकीचा इकडलं सगळं ओके झालं पॅक कुटार भरायसाठी. हे असं पार्टिशन केलं, म्हणजे तिकडून कुटार जात नाही, इकडून कुटार आणि तिकडून बकऱ्या. चुंबड्या तर लय खास लावल्या माय बाई, चुंबड्या तर लय खास लावल्या खालून. फाऱ्या पाहिजे फाऱ्या. पेली काय हे पाणी? मला पेली वाज. मग आता ते काल परवा दिवशी घरी बांधेल होत्या, तर मग त्रास तर देती नसते. या भाजीचं काय करता, वर नेऊन ठेवा. हे पा किती खराब झाली धुपटानं, हिवाळ्याच्या पावसाळ्याच्या. आमच्या आईचा धुपट आणि तब्येतही तशीच खराब झाली होती बाईची. मेलती म्हणा, पण आणली डबल वापस. का हसतं मा.
याले झाकण लावा आणि लगे हे अटी फुटीला आहे की नाही, हे अशी कापा, याले इकडून झाकण लावा आणि लगे बैलाले पाणी धावा, बकऱ्याले बिन मग काय लावलं वावरात? ओके.
एवढा चांगला ड्रम उभं राहिलं फुटला.
इकडून झाकण लावायचं. हे आहे की नाही, हे असं असं कापायचं.
चला मग बकऱ्या गेल्या, झाडझुडीचा टाइम झाला, सगळा पसाराच पडेला आहे आणि कुटाराचा गोना यातच आहे आता एवढ्यात. सगळी साफसफाई करून ठेवा लागते. आणि माझे भांडे तर आई आणून टाकले माझ्या जिन्यावर, कारण की मला बकऱ्या सोडायच्या होत्या आणि त्याला पाणी पाजायचं होतं. पिले पाजून घ्यावा लागतात. तर मी घेतो आता भांडे घासून मस्तपैकी. कचरा जमा करून ठेवला, कचरा टाकायला चान्स नाही, बकरा सुटेल. आणि आमच्या आईचा चालू आहे पसारा आवरणं. पंप आणि इकडे, ड्रम आणि इकडे. हे पा धुळला हाय बाई, धुळला कुटाराचा, सांभाळून जरासं, मग जाते भारी. समजलं का? बॅटरीचे गोटे नाही आमच्याकडं. मग भांडे घेतो एवढे घासून, पाणी भरा लागते. आ?
लोकांना दारू सापडत नाही, या माणसाला दारू होती तरी पडते.
माणूस पेतेच तू याला. आता व्हिडिओ चालू आहे म्हणून सांग. हे पहिले साफसूफ करायचं असतं, मस्त झाडून घेतलं की ओके होते एकदम चकाचक. आणि मग हे फालकं लावायचं असतं इकडे.
या जेवण करायला मग. आज दरवाजा लावून जेवण आहे आज, कारण की बाहेर सगळा धुरळाच धुरळा आहे. बाहेर बसायचं असते जेवण करायला, पण आता काय करणार, कुटार भरणं चालू आहे बाहेर आणि सगळं कुटारच कुटार आहे आणि धुरळाच धुरळा आहे. तर मग जेवण करायला आहे आज आलूची चटणी, मस्त चिचा. चिचा लय खा वाटू राहिला मला भाकर सांगा. काहून काय माहीत, लय कशा गोड लागू राहिल्या. <laughs> चला मग जेवण करून घेतो मी आणि मग दाखवतो तुम्हाला बाहेरचं वातावरण. एक नंबर झाली अशी भाजून आलूची चटणी. एक आलू तसाच ठेवला खायले. मला वाटलं आज खायचं काही मेळ नाही लागणार, पण चटणी एवढी भारी झाली काय एक नंबर. या मग जेवण करायला दुपारचं. चला, जेवण झालं आणि मस्त आरामही केला मॅन. आता बकऱ्या याचा टाइम झाला आणि घरादारात सगळा धुरळाच धुरळा आहे, कारण की सकाळून पासून कुटार भरणं चालू होतं आणि दोन गोणी कुटार येऊन पडलं घरात. हे पहा एवढं, आणि बाहेरही सगळा पसाराच पसारा आहे.
दोन गोणी, चार गोणी भरले फक्त 10,000.
आणि माणसाच्या चाऱ्यापेक्षा बैलाचा चारा लई महाग आहे. दोन गोणी कुटार झालं 5000चं, है ना रुंजून. आणि हे चालू आहे कुटार भरणं आमचं बाहेरचं. लहान लेकरही भरू लागू राहिले शेजार पाजारची. <laughs> सगळा रस्ता सडकच सडक झाली कुटाराची. हे पा. बकऱ्या अजून आल्या नाही, पिल्ला ओरडावू राहिले. पिल्ला म्हणून राहिले की आज शांत वातावरण असते रोज आणि आज काय हा असा कल्ला न हल्ला चालू आहे. चला तर मग आता बकऱ्या आल्यावर घेतो बकऱ्या बांधून आणि एवढी झाडझूड घेतो करून. आणि मी जेवण केल्यावर काही बाहेर निघली नाही बापा, कारण की या धुरळ्याने येते मला सर्दी लय जास्त. सैतानाचं नाव घेतलं आणि सैतान हजर. आल्या आमच्या बकऱ्या. हे पहा कशा ओढत ओढत नेऊन बांधा लागतात. कोणी घरानं घुसते तर कोणी काय. <coughs> आय, लय धुरळा करू राहिल्या वा तुम्ही बाई. ठसका बसू राहिला ना. पाणी. तू काय आला डबल सांग.
अरे दत्ता घ्या.
आणि मस्त असा गेट केला म्या कुटाराच्या घराले.
डबल पासून.
हा पा, मस्त असा गेट केला. बाज होती ते बाजच बांधून दिली, म्हणजे बकऱ्या तिकडे जात नाही आणि तिकडून इकडे येत नाही आणि विशाल काही दिसत नाही. ओके.
डबल करा ना.
आले आता तुम्ही, आता काही नाही, मेळ नाही.
डबल होते. ताई, दत्ता चालला ना.
झाली सगळी घरादाराची साफसफाई आणि सगळं उरकले कामं. आणि कुटाराले म्या केला गेट, म्हणजे करताना शूट नाही केला, पण तो मॅच केला. खोटं नाही बोलणार मी. हे पा, बाज होती, बाज लावून घेतली, इकडून एका इकडून बांधली आणि इकडून खुल्लंच आहे आणि याच्यातून असं कुटार घ्यायला जाता येते असं लोटलं की. हे झालं आमचं गेट तयार.
आणि बकऱ्याला काही चारा नाही आज, कारण वावरात कोणी गेलंच नाही.
बाई तो ड्रेस देव.
काय?
तो ड्रेस then बकरी नेलता तो.
आणि ठेवला मस्त चहा. आता चहा करून टाकायचा आहे मटण, म्हणून बॅटरी बिटरी चार्जिंग लावून घेतली म्या. बॅटरी काही चार्जिंग करून ठेवली. झाडझूड व्हायला लोक, सगळा पसारा आवरे लोक. आता मस्त चहा घेतो आणि टाकतो मटण. आता पोळ्या तर काही करायचं नाही, फक्त मटणच टाकायचं आहे मला. चहा शिजून शिजून आटू राहिला. बाहेर गेली होती शूट करायला तर व्हिडिओ. चला तर मग या संध्याकाळचा चहा घ्यायला. आणि चॅनलला जरासं लाईक करत जा बा आणि सबस्क्राईबही करत जा. बाय.